मोफत, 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 मोफत मोतीबिंदू मुक्त राहाता तालुका आणि परिसर. साई संगम सेवाभावी संस्था, शिर्डी आणि आर झुनझुनवाला शंकरा I hospital, नवीन पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 29 जून 2025, वेळ सकाळी 10 ते ५, ठिकाण हॉटेल साई संगम, वॉटर पार्क जवळ, शिर्डी. माननीय संदीप भाऊ सोनवणे, राहाता तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. संपर्क 9823420765, तसेच 9011113344. टिप: मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी येणाऱ्या रुग्णांनी येताना सोबत आधारकार्ड, रेशनकार्ड झेरॉक्स प्रत सोबत घेऊन यावी. तसेच या शिबिरासाठी येणाऱ्या रुग्णांनी आपले पहिले, चालू वैद्यकीय रिपोर्ट सोबत आणावे ही विनंती.